नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोडचा बेताब बादशाह मथुर सध्या तुफान फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे मथुर आता नक्की कोणत्या मैदानात येणार किंवा मथुरचा पायरा नक्की कोण असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया मथुर आता नक्की कोणत्या मैदानात येणार आहे व मथुरचा पायरा नक्की कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, येत्या 23 मेला मौजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे माननीय श्री मनोजदादा घोरपडे यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानाची प्रवेश फी ही 2000 रुपये इतकी असणार आहे. तसेच प्रथम क्रमांकाची पारितोषिके 3 लाख, द्वितीय 2 लाख, तृतीय 1 लाख, चतुर्थ 75,000, पंचम 50,000, सहावं 35,000, सातवे 25,000 आणि आठवे 4,000 इतके असणार आहे. तसेच मित्रांनो, हे मैदान मोजे किवळ, तालुका कराड, जिल्हा सातारा येथे पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे तुम्ही लाईव्ह चित्रीकरण P3 लाईव्हवरती पाहू शकता. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे मथुरच्या पायऱ्याकडे. तर मित्रांनो, या कराड उत्तर केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरचा पायरा हा छत्रपती संभाजीनगरच्या लखनसोबत असणार आहे. तर मित्रांनो, सध्याच्या घडीला आपल्या सर्वांचा लाडका बिंजोडचा बेताब बादशाह मथुर तुफान फॉर्ममध्ये आहे. त्यामुळे कराड उत्तर केसरी मैदानामध्ये मथुरच्या व लखनच्या गाडीला जबरदस्त स्पीड पाहायला मिळेल यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन.